नमस्कार मित्रांनो, दोन हजार बावीस साली बीड जिल्ह्यामधील आष्टी तालुक्यामधील देवस्थान जमीन भूखंड घोटाळ्यासंदर्भात एक खूप मोठा भ्रष्टाचार उघड झाला होता आणि त्याच्यामध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांच्या नावाची चर्चा दाखल झाली होती आणि त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झाला होता. त्याच्या संदर्भात आपल्याकडे एक महत्वाची बातमी हाती आलेली आहे. तत्पूर्वी एक विनंती, युट्यूबला मराठी पत्रकार जयदीप हे चॅनल तुम्ही अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की दोन हजार बावीस साली जे आता भाजपचे आमदार आहेत सुरेश धस यांच्या विरुद्ध आष्टी पोलीस स्टेशनमध्ये एक जमीन भूखंड घोटाळा संदर्भात एक तक्रार दाखल करण्यात आली होती. आष्टीमधील सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी हा प्रकार सर्व उघड केला होता. त्यांनी या तक्रारीमध्ये असं बोललेलं आहे की भाजप आमदार सुरेश धस यांनी त्यांच्या बळाचा आणि शासकीय अधिकाऱ्यांचं पाठबळ घेऊन आष्टीमधील पिंपळेश्वर व खंडोबा अशा चार पाच ठिकाणच्या मोठमोठ्या जमिनी आपल्या नावे करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारची त्यांनी तक्रार आष्टी पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आणि त्याच्यानंतर आमदार सुरेश धस यांच्यावरती गुन्हा दाखल झाला होता. हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर दोन हजार बावीस साली महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड गदारोळ निर्माण झाला होता. या प्रकरणी क्राईम ब्रँचकडून हा तपास हाती घेण्यात आला. क्राईम ब्रँचने हा तपास केला. महसूल विभाग आणि तक्रारीमध्ये जे कागदपत्रे दाखल करण्यात आले होते हे कागदपत्र अँटी करप्शन कडून चेक करण्यात आले. ह्या गुन्ह्याची एकदम व्यवस्थितरित्या न्यायालय आणि पोलीस यंत्रणेकडून नियोजनबद्ध पद्धतीने सगळे कागदपत्रे तपासून कारवाई याच्यावरती चालू होती. या प्रकरणाची आपल्याकडे एक आत्ता माहिती अशा प्रकारे हाती आलेली आहे, जो दोन हजार बावीस साली भाजप आमदार सुरेश धसांवरती गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यामध्ये सुरेश धस आणि त्यांच्या परिवारामधील सदस्यांचा थेटपणे कुठलाही संपर्क आणि संबंध नसल्याचं न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर ही आत्ताची महत्वाची बातमी आपल्या समोर आलेली आहे. जो दोन हजार बावीस साली सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांच्याकडून आरोप करण्यात आला होता की आमदार सुरेश धसांनी त्यांच्या बळाचा वापर करून देवस्थानाच्या जमिनी लाटलेल्या आहेत. हे प्रकरण प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रभर गाजलं होतं. पण आज रोजी दोन हजार पंचवीस आज त्याचा निकाल लागला आणि न्यायालय आणि पोलीस यंत्रणेकडून असं सांगण्यात आलेलं आहे, जी याचिका जनहित याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती त्याच्यामध्ये स्पष्ट असं बोललेलं आहे की याचिकाकर्त्याला देखील सांगण्यात आलेलं आहे की हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर भाजप आमदार सुरेश धस आणि त्यांच्या परिवारामधील दोन तीन सदस्य जे आहेत त्यांची थेट इन्व्हॉल्वमेंट कुठल्याही प्रकारचे नाही, त्यांचे आणि त्यांच्या मित्रांचे देखील या प्रकरणाशी कुठलेही संबंध नसल्याने हे आरोपामधून आमदार सुरेश धस यांना निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आरोप हे कुणी कुणावरतीही करू शकतं, पण याच्यावरती निकाल देणं हे कोर्ट न्यायालयाचं आणि पोलीस यंत्रणेचं काम असतं. त्याच्यामुळे जो सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी सुरेश धसांबद्दल आरोप केला होता, हा आरोप आज आरोपातून सुरेश धस आणि त्यांच्या परिवाराची निर्दोष मुक्तता झालेली आहे. तर तुम्ही तुम्हाला काय वाटतंय या व्हिडिओच्या संदर्भातून? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्स द्वारे नक्की कळवा की न्यायालयाने हा निर्णय योग्य दिलेला आहे का? या प्रकरणात तुमचं मत देखील महत्वाचं आहे. तर अशाच प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या विषयांच्या व्हिडिओसाठी तुम्ही माझं चॅनल हे सबस्क्राईब करून ठेवा. आणि दोन हजार बावीस साली जो देवस्थान जमिनी भूखंड घोटाळा आष्टी तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात गाजला होता, नेमका ह्याचा हात कोणाचा आहे हे काही दिवसात आपल्याला समजेलच. पण ही याचिकाकर्त्यांना देखील न्यायालयाकडून नोटीस काढण्यात आलेली आहे आणि त्यांना वेळ देण्यात आलेली आहे. तुमचं या गोष्टीवरती म्हणणं तुम्ही मांडा आणि न्यायालय देखील या प्रकरणाशी जे काही उत्तर आहे ते सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांना देणार आहे. अशा प्रकारे सुरेश धस यांची आज रोजी तरी आष्टीमधील जो मोठा भूखंड घोटाळा होता आणि त्याच्यामध्ये आमदार सुरेश धस आणि त्यांच्या परिवारांचं नाव घेण्यात आलं होतं, याच्यामधून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे. ही आजची माहिती मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओद्वारे पोहोचवत आहे. तर अशाच व्हिडिओसाठी माझं चॅनल पुन्हा एकदा विनंती की सबस्क्राईब नक्की करा.